नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना ओल्या खोबऱ्यापासून लाडू दाखवणार आहे, त्याचं साहित्य दाखवते. मी तुम्हाला आज दाखवणार आहे ओल्या नारळाचे लाडू. रक्षाबंधनला वगैरे रक्षाबंधनला बनवा किंवा नारळी पौर्णिमेला बनवा. त्याच्यासाठी मी घेतलेले एक वाटी खोबरं आहे, याच्यामध्ये काळा भाग घेतलेला नाही आहे मी. आणि बदाम घेतलेले आहेत, जायफळ पावडर, वेलची पावडर कुटून घेतलेली आहे मी. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दूध पावडर घेतलेली आहे अर्धी वाटी, हळद घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे एक वाटी मी. आणि हे द्रोण घेतलेले आहेत. हे बघा, पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मी गाईचं तूप टाकते. आणि हे बघा, हे खोबरं आहे, हे खोबरं टाकते याच्यामध्ये मी. हे बघा, तुपामध्ये चांगलं मी परतून घेते खोबरं ओलं. तुम्ही सुक्या खोबऱ्याचे सुद्धा बनवू शकता. मी ओल्या खोबऱ्याचे दाखवते कारण मी नारळी पौर्णिमेनिमित्त दाखवणार आहे तुम्हाला हे. आणि तुम्ही ना हे नारळी पौर्णिमेला लाडू बनवा, मस्त आहे, छान लागतात. ओल्या नारळाचे बनवा जास्त करून, मग छान लागतात ते. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालते. एक वाटी खोबरं आहे ना, तर एक वाटी साखर. हे बघा, एक वाटी मी साखर घेतलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये मी एक वाटी दूध टाकते. जास्त दूध नाही टाकायचं, एकच वाटी टाकायचं. जेवढं प्रमाण आहे ना तेवढंच टाकायचं दूध. आता ह्याच्यामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पावडर टाकते. आणि हे बघा, हळद टाकते मी. तुम्हाला जर कलर टाकायचा असेल तुम्ही का टाकू शकता. मी हळद टाकते. आणि हे बघा, हे बदाम आहे ते टाकते. हे बघा, चांगलं असं परतून शिजवून घ्यायचं दुधामध्ये खोबरं चांगलं. आणि हे बघा, असं चिकटपणा येईपर्यंत ना असं परतून घ्यायचं, कारण मग लाडू चांगले मस्त होतील. प्रमाण तुमचं चांगलं असेल ना मग लाडू व्यवस्थित होणार. बघा किती छान आणि सुगंध किती भरभर पसरलेला आहे. हे आमच्या ना कोकणात ना आता श्रावण महिन्यात ना सगळे पदार्थ बनवले जातात. असे तुम्ही बनवा, सोपी पद्धत आहे. एक नारळाचा, हा एक नारळाचा चून आहे.
हे बघा किती मस्त चिकट झालेले आहे. आता हे ना मी काढून घेते आणि थंड झाल्यावर याचे लाडू बनवायचे, कारण गरम असतो ना, मग थंड झाल्यावर मी याचे लाडू बनवते, तुम्हाला दाखवते. हे बघा असं चिकट व्हायला पाहिजे, मस्त मस्त लाडू होतात ते. हे बघा हे आता थंड होऊन दे 5 मिनटं, मग मी लाडू बनवते. हे बघा मी याच्यामध्ये दूध पावडर टाकते आता, कारण खाली उतरूनच दूध पावडर टाकायची. हे बघा आता हे मी एकजीव करून घेते, नंतर लाडू बनवते. हे बघा थंड झालेले आहे. आता मी याचे छोटे छोटे लाडू बनवून घेते. आणि नारळाचे लाडू ना छोटेच असतात का, जास्त मोठे नसतात. हे बघा असे बनवून घ्यायचे. आता हे नरम आहेत, आता तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले ना की कडक होतील. हे बघा इथे मी ना सुका खोबरा ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मी थोडेसे गोळवून घेते. हे बघा किती छान लाडू झाले. आता याच्यावर ना मी बदाम लावते. तुमच्याकडे जर चांदीचा वर्क असेल ना तर तुम्ही लावू शकता, मग महागडी मिठाई तयार होईल. आता माझ्याकडे चांदीचा वर्क नाही ना, म्हणून मी बदाम लावलेले आहे. आणि हे बघा असे द्रोणमध्ये ठेवून द्यायचे. हेच बाजारात आपल्याला किती महाग भेटतात. हे बघा एका नारळाचे एवढे लाडू झाले आणि किती भारी दिसतात बघा, एक नंबर दिसतात. येलो आहे कलर, पण इथे ना ऑरेंज दिसते, येलो कलर आहे कारण मी याच्यामध्ये हळद टाकली. तुम्हाला कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कसे झाले ना ते कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा ओल्या खोबऱ्यापासून लाडू तयार झालेले आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.